शासकीय आधारभूत किमतीवर ज्वारी खरेदीला सुरुवात. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या मागणीला यश. दर्यापूर येथे आज शासकीय आधारभूत किमतीवर खरेदी ज्वारी सुरू करण्यात आली. आज सकाळी 10 वाजता या ज्वारी खरेदीचा शुभारंभ शासकीय गोदाम येथे सुधाकर पाटील भारसाकळे, अध्यक्ष काँग्रेस पार्टी दर्यापूर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील पाटील गावंडे, बाजार समितीचे उपसभापती राजू पाटील कराळे, खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष श्रीरंग पाटील अरबट, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब हिंगणीकर, बाजार समिती संचालक कांचनमालाताई गावंडे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष गजाननराव जाधव, बाजार समितीचे संचालक साहेबरावजी भदे, बाजार समितीचे संचालक गजानन पाटील देवतळे, खरेदी विक्री संघाचे संचालक सुशील गावंडे, गजानन चांदूरकर, गजाननराव टोळे, अमोल धर्माडे, भैयासाहेब टेकाळे, बाजार समितीचे संचालक आसिफभाई खान, बाजार समितीचे सचिव हिम्मतराव मातकर, खरेदी विक्री संचालक दिनकरराव गायगोले, खरेदी विक्री संचालक दिवाकरराव देशमुख, खरेदी विक्रीचे व्यवस्थापक राजू गावंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दर्यापूर येथील शासकीय ज्वारीची खरेदी करण्यात येते. आज पहिल्या दिवशी 7 शेतकऱ्यांचा नंबर या खरेदीकरता लागला आहे. सभापती सुनील गावंडे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले. शेतकऱ्यांची ज्वारी नंबर प्रमाणे खरेदी करण्यात येत आहे.
आपल्या दर्यापूर तालुक्यात काही काळानंतर ज्वारी पिकाची यावर्षी मोठ्या प्रमाणात कास्तकार लोकांनी, शेतकऱ्यांनी पेरणी केली आणि ती यावर्षी ॲव्हरेज पण चांगले आले. आणि असं असताना आम्ही मार्केटमध्ये बसत असताना बरेचसे शेतकरी आपल्याकडे येत होते आणि ज्वारीचे हमीभाव आज 3280 रुपये सरकारकडून आहे, पण ते पाहत असताना मधामधात काहीतरी 1600, 1800, नंतर मग 1820, जास्तीत जास्त 2000पर्यंत ज्वारीची बाजारात व्यापारी घेत होते. त्याच्यामुळे कास्तकाराचं नुकसान जवळपास 1000-1200 रुपयापर्यंत नुकसान होऊन राहिलं. ते काही पावल्या गेलं नाही आणि लोकांची पण मागणी होती. अशातच मग आम्ही सर्व संचालक मंडळ, उपसभापती, आम्ही शासनाकडे मागणी केली, तहसीलदारांना निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर लगेच साहेबांनी ते ताबडतोब त्याचा पाठपुरावा करून 2च दिवसात शासनाकडून त्याची मान्यता आली. आज रीतसर त्याचं ज्वारीचं उद्घाटन पण झालं आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला. त्याबद्दल दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे शासनाचे आभार मानले आणि मनालाही समाधान झालं.
नाही, मग आता जेणेकरून आता भाव वाढीव झाले तर पुढील वर्षी ज्वारीचं पीक अजून वाढू शकते समजा?
हो, नक्कीच. यावर्षीच्या तुलनेत जर विचार केला तर पुढच्या वर्षी ज्वारीचं पीक मोठ्या प्रमाणात येईल असं वाटते, कारण की लोकांनी आतापासूनच पुढचं नियोजनासाठी अर्ली व्हेरायटी असतील, काही आपलं सोयाबीन असेल किंवा डबल पीक घेऊ आणि जवळपास दर्यापूर तालुक्यात बऱ्याच लोकांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे निश्चितच पुढच्या वर्षी ज्वारीचं मोठ्या प्रमाणात पीक वाढेल आणि त्या पिकाबरोबर जनावरांसाठी एक चांगली सोय होईल आणि हे जुनं गेलेलं वैभव आज दर्यापूर तालुक्यात ज्वारीच्या रूपानं या आल्यामुळे एक आनंद व्यक्त होत आहे, एक पीक वाढत आहे.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही तसं?
शेतकऱ्यांना एवढंच विनंती करतो की आता यावर्षी थोडंसं शासनाकडून इलेक्शन असल्यामुळे लेट झालं, पण पुढच्या वर्षी आपण लवकरात लवकर त्याची नोंदणी करून लवकरच मागणी करू शासनाकडे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शासनाला ज्वारी द्यावी एवढीच मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.